माझ्या फिशरीज आणि पोर्ट मिनिस्ट्रीमध्ये मी कसा करू शकेन, त्यासाठी ह्या सगळ्या तरुण आमच्या सहकाऱ्यांनी आम्हाला काही महत्त्वाचे सजेशन्स दिलेले आहेत, आमचे प्रॉब्लेम्स ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा काय काय ऍक्टिव्हिटी होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती दिलेली आहे. मी पुढे काही बोलण्या अगोदर योगेशजींना मी विनंती करेन की एकंदरीत ह्याचा पूर्ण उद्दिष्ट काय होता ते आपल्याला सांगतो. कसे थोडं मराठी
थोडं मराठी
सुरू करू.
धन्यवाद.
सर, थोडं इकडे या सर. सर, इकडे या थोडं.
माननीय पोर्ट्स आणि फिशरीज मंत्रालयामध्ये इथं माननीय श्री नितेशजी राणे यांनी आम्हाला इथं बोलवलं आणि ह्यांनी आमची प्रस्तावना ऐकली, ह्याच्यावर फार आम्ही कृतज्ञ आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता, it's taking the world by storm, म्हणजे एक फार मोठं सुनामी येत आहे आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसा अग्रिम देश करायचा हे आमची ह्याच्या मागं संकल्पना आहे. हे जेव्हा आम्ही 16 इंटर्न्स आणलो होतो तर AI policy for Bharat आणि AI for rural Bharat ह्याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही मेंटर बना आणि ह्यांची हेल्प करा, तर ते माझं mentorship was important over here, पण त्यांचा प्रयास होता. आता जेव्हा आपण हे एक व्यापकताने आपण AI policy for Bharat किंवा AI for rural Bharat करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पॉइंट्स पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात. आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं, काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय कसं करायचं, जे लास्ट फिशरमॅन आहे त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं, इथं लिकेज कधी झालं तर थांबवायचं, काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट हँडशेक करतात का. Fisheries is like front line to the coast. मागं गृह मंत्रालय पण असतं, मागं डिफेन्स मंत्रालय पण असतं, तर काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात. तो एक constant handshake between state departments, between this department and other department आणि all the way to the fisherman. ह्याच्यासाठी AI policy किंवा डिजिटल किंवा गव्हर्नन्स, पारदर्शिता, ट्रान्सपरन्सी हे सगळं कसं कल्मिनेट करायचं ह्याच्या संदर्भात आमची आजची बैठक सफळ झाली.
प्रश्न घेतो की सर, छत्रपतींनी ज्या प्रकारे सागरी आरमारावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं, मधल्या काळात आपल्या शासनाचं दुर्लक्ष झालं, 26/11 सारखी घटना घडली, अशा घटना रोखण्यामध्ये या AIचा वापर कशा प्रकारे करता येऊ शकतो?
बोला आता बोला. अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला. मुद्दा आमचा तोच आहे की आज आपल्या 720 किलोमीटरच्या किनारपट्टीवर ज्या काही देशविरोधी घटना घडू शकतात त्या दृष्टिकोनातून AIचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो, जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा बाहेरून कुठलेही अनैतिक किंवा अनधिकृत कोणी आपल्या बाउंड्रीमध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच AIच्या माध्यमातून ते आयडेंटिफाय होऊ शकतो, आम्हाला सिग्नल मिळू शकतं. आणि तेव्हा तेव्हा जसं ह्यांनी आमच्या योगेशजींनी सांगितलं, आम्ही नेव्ही असो किंवा आर्मी असो, तेव्हा तेव्हा त्यांना आम्ही कळू शकतो. ते जे काय तो जो काय क्षण असतो जेव्हा ते लोक, आता उदाहरण 26/11च्या काळात पण जेव्हा ते लोकांनी आपल्या मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने अगर आपण अलर्ट झालो असतो, तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याकडे माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टळला असता. आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आमच्या समोर बसले, ज्यांनी AI या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आयडियाज त्यांच्याकडे आहे. म्हणजे आज हे फक्त काही विद्यार्थी आमच्या समोर आले तर पण अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता माझ्याशी बोलले, त्यांनी काय आयडिया शेअर केला, जेणेकरून AIच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काय आपल्या सगळ्यांचा हेतू होता तो आजच्या ह्या बैठकीच्या निमित्ताने पुढे जात असताना मला दिसतो.
सर, मध्यंतरी तुम्ही एक मोहीम सुद्धा हाती घेतली होती, विशेषतः रोहिंग्या आणि बांगलादेशी मच्छीमार मोठ्या संख्येने बोटींवरती आहेत, तर AIच्या मदतीने आयडेंटिफाय करतात, कारण बनावट ID मोठ्या संख्येने यांच्यामध्ये दिसून येत आहे. मच्छीमारांचे तसे समस्या दिसून येत आहे.
एक बघा, एक चांगला सजेशन आमच्या तरुण मित्रांनी असे दिले की फेस रेकग्निशन आणा तुम्ही. मला वाटतं कदाचित आदित्य होता तो इथे आहे तिथे मध्ये, तर फेस रेकग्निशन तुम्ही आणा, जेणेकरून जी बोट तुमची आहे ती तुमचीच आहे का. आता फेस, आता उदाहरण फोनवर फेस रेकग्निशन आलेला आहे की हा फोन खरंच तुमचा आहे का, मग त्याच फेसवर जेव्हा पद्धतीने आयडेंटिफाय होतो तरच तुम्हाला पुढची माहिती भेटते. त्याच पद्धतीने AIचा वापर फेस रेकग्निशन सारख्या टेक्नॉलॉजीने करून आपण त्याच्यामध्ये जे काही डिसिप्लिन आणायचं आहे, जी काही शिस्त आणायची आहे ती त्या माध्यमातून आणू शकतो. असं एक चांगलं सजेशन त्यांच्याकडून आलं जे तुमच्या प्रश्नाला ते योग्य उत्तर देत आहे.
सर, आपण नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतोय, अधिकाऱ्यांना याचं काही मार्गदर्शन केलं जाणार का? भविष्यात अशा कार्यशाळा घेतल्या जातील का? कारण अनेकदा आपण बघतो की अधिकारी जुन्याच पद्धतीने कामं करत असतात, अशा वेळी काही मार्गदर्शन केलं जाणार का?
हाही चांगला प्रश्न आहे, कारण तोही चर्चा आमच्याकडे आलेली आहे. आम्ही बोलतो होतो की तुम्ही मच्छीमारांबद्दल विचार करताय, बंदरांबद्दल विचार करताय, पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी त्या खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेतायत का, त्याहीसाठी आम्ही यांना विनंती केली आहे की आपल्याकडून काही AIच्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे, उत्पादन वाढवणं हा त्याचा हेतू असला पाहिजे आणि त्यासाठी आपण AIचा वापर कसा करू शकतो त्या निमित्ताने आम्ही पाऊल टाकणार आहोत.
सर, काही वेगळे प्रश्न होते, घेता येतील का?
आपण त्याच्यानंतर हे झाकून जाणार
हा, हे लाईव्ह
ते नरेंद्र महाराजांबद्दल ते आक्षेपार्ह विजय वडेट्टीवार यांनी आक्षेपार्ह जे विधान केलं त्या संदर्भात हिंदू संघटना सगळ्या आक्रमक झाली आहे आणि विजय वडेट्टीवार
आज राज्यभरामध्ये बहुतेक
कोणाबद्दल आक्षेपार्ह सांगितलं?
नरेंद्र महाराज.
नरेंद्र महाराजांबद्दल.
नरेंद्र महाराजांबद्दल विजय वडेट्टीवारांनी एक विधान केलं, त्यावर मुंबई, पुणे या सगळ्या मोठ्या
मुंबई, नवी मुंबई.
सगळीकडे आक्रमण.
शहरांमध्ये आंदोलन सुरू आहे.
काय बोलले विजय?
एकेरी उल्लेख केला नरेंद्र महाराज.
सर, मतांसंदर्भात जे बोललं होतं की सरकार येण्यामध्ये साधू संतांचा मोठा वाटा होता असं नरेंद्र महाराज म्हटले होते, त्यावरती वडेट्टीवार म्हणतात की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण मतांचं करत असाल तर तुम्ही साधू आणि महंत नाही म्हणून.
असं आहे की काँग्रेस हे हिंदू द्वेषी हा पक्ष आहे. मुस्लिम लीगचाच हा एक दुसरा बी, मुस्लिम लीगची एक बी टीम असल्यामुळे कुठल्याही काँग्रेस नेत्याकडून तुम्ही कधीही हिंदू साधू संतांचा मान करताना तुम्हाला कधीही मान आणि सन्मान करताना तुम्हाला कधीच दिसणार नाही. मुळामध्ये आज महाकुंभ चालू आहे. महाकुंभचे उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाकुंभचा शेवट होणार आहे. तुम्हाला राहुल गांधी तिथे स्नान करताना दिसले का? त्यांच्या विचाराचे काही लोक तुम्हाला नेते.